भोकरदन तालुक्यातील पळसखेड पिंपळे येथे दोन हजार एकवीस बावीस या वर्षात तीनशे सहासष्ट जणांपैकी एकशे सत्त्याण्णव घरकुल मंजूर केले आहे आणि उर्वरित नावे घरकुल यादीतून वगळण्यात आली आहे. याची माहिती न मिळाल्याने पंकज पिंपळे यांचा भोकरदन तालुक्यातील पाण्याच्या टाकीवर पळसखेड पिंपळे येथे जाऊन आत्मदहनाचा प्रयत्न. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.
शिवराय पळसखेड पिंपळे या गावामध्ये दोन हजार एकवीस बावीस या वर्षामध्ये दोनशे त्रेसष्ट घरकुलांच्यासाठी नावं दिली होती. त्यातील एकशे सत्त्याण्णव मंजूर झाले आणि बाकी जे उर्वरित नावं आहे ते वगळण्यात आले. ते नावे का वगळण्यात आले याची माहिती मिळवण्यासाठी वेळोवेळी यांनी ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनाच्या वतीने त्यांना कोणतीही माहिती न मिळाल्यामुळे शेवटी त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला. तेवीस तारखेला आत्मदहन करण्याचा देखील त्यांनी या ठिकाणी पंचायत समितीला न- आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं होतं. त्याची देखील दखल न घेतल्यामुळे शेवटी आज सकाळी सहा वाजेपासून पंकज पिंपळे हे गावातील पाण्याच्या टाकीवर चढून या ठिकाणी अ, उपोषण त्यांचं आंदोलन चालू आहे आणि बारा वाजता त्यांनी या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. तरी देखील आतापर्यंत प्रशासनाच्या वतीने त्यांची कोणतीही दखल घेण्यात आली नाही आहे आणि प्रशासनाच्या वतीने त्यांच्याकडे कोणीही देखील आतापर्यंत पोहोचले नाही. आम्ही देखील या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी पोहोचलेलो आहे आणि आपण बघू शकता मोठ्या संख्येने गावकरी मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित आहे.